शहादा येथील वसंतराव नाईक हायस्कूल क्रीडा संकुलात एकोणपन्नासाव्या राज्यस्तरीय अजिंक्यपद आणि निवड चाचणी खो खो स्पर्धेत मुलींच्या गटात धाराशिव तर कुमार गटात सोलापूर या संघाने दणदणीत विजय मिळवून राज्यस्तरीय पारितोषिक पटकावले. अत्यंत चुरशीच्या झालेल्या अंतिम सामन्यात खेळाडूंनी कमालीचा खेळ करीत आपले पूर्ण कौशल्य पणाला लावले. प्रेक्षकांनी त्यांच्या खेळाला मनमुरादपणे दाद दिली. अतिरिक्त वेळेत सामन्याचा निकाल सामना टाय झाल्याने दोन्ही संघांना प्रत्येकी नऊ मिनिटांचा एक डाव एवढा वेळ देण्यात आला. यात सोलापूरने नऊ मिनिटात पुण्याचे सात गडी बाद केले तर पुण्याने नऊ मिनिटात सोलापूरचे अवघे सहा गडी बाद केले. या अंतिम सामन्यात सोलापूरने पुण्याचा एक गुणाने पराभव केला आणि अंतिम सामन्यात रोमहर्षक विजय मिळवला.
अ, आज नंदुरबार येथे संपन्न झालेल्या एकोणपन्नासाव्या कुमार मुली राज्य अजिंक्य स्पर्धेसाठी मुलांच्या अत्यंत चुरशीच्या सामन्यामध्ये सोलापूर विरुद्ध पुणे शहर या दोन शहरामध्ये अत्यंत रोमांचकारी, डोळ्याचे पारणे फेडणारा सामना झाला. यामध्ये सोलापूर संघ अवघ्या एक गुणाने विजयी झालेले आहेत. मध्यंतरापर्यंत दोन्ही संघ समान गुणावर होते. अतिरिक्त डाव दोन्ही संघांना नऊ नऊ मिनिटं देण्यात आले. यामध्ये अवघ्या एका गुणाने सोलापूरने पुणे शहरावर मात केलेली आहे. तसं मुलींमध्ये धाराशिव संघ हा एकतर्फी विजय झालेला आहे आणि अ, शहादा अ, ल- क्रीडावासियांचे डोळ्याचे पारणे फेडणारी ही स्पर्धा संपन्न झाली. त्याबद्दल सर्व शहरवासियांचे धन्यवाद, आभार.
माझं नाव सुहानी भारत धोत्रे. आम्ही धाराशिव जिल्ह्यातून आलेलो आहोत. नंदुरबारमध्ये शहादा येथे झालेल्या राज्यस्तरीय खो खो स्पर्धामध्ये आमचा पहिला क्रमांक आला. ह्याचा आम्हाला खूप आनंद आहे आणि इथले नियोजन खूप छान होते आणि सगळ्यांचा आम्हाला प्रतिसाद छान भेटला.
नमस्कार, माझे नाव गणेश शिवाजी बोरकर. आम्ही सोलापूर इथून आलो आलो आहे. आमची टीम, आम्ही विनर झालो आहेत. आम्हाला खूप आ- आनंद होतोय आम्हाला विनर झाल्याबद्दल. बावीस वर्षातून आम्ही फा फायनलला गेलतो आणि पहिल्यांदा आम्ही फायनल मारला सर, आणि आम्हाला खूप आनंद होतोय. तिथल्या लोकांनी आम्हाला खूप सपोर्ट केला, ह्यांचे बी आभार आभारी आहेत आम्ही. ह्यांचे नंदुरबारमध्ये आलो आम्ही. खाण्याची सो राहण्याची सोय एकदम उत्तम होती सर आणि.
Salauddin Lohar, fast twenty four news, Nandurbar.